काकाला घराच्या बाहेर हाकलून द्या, काकाच्या मृत्यूची वाट बघा, पक्ष फोडा, पक्षचिन्ह फोन पळवून न्या, हाच वाद आहे त्यांचा. फिक्स. मग चौ मग त्रेचाळीस वर आले, फिक्स फिक्स फिक्स. मग एक्केचाळीस वर आले, फिक्स फिक्स फिक्स. आणि रिझल्टच्या दिवशी काय झालं ते तुम्हाला माहिती आहे.
आता देखील एकशे पंचवीस जागा, त्यापैकी पन्नास जागा भाजप जिंकतील, बाकीच्या पंच्याहत्तर जागा हे वरिष्ठांची जबाबदारी आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. भाजपकडून.
त्यांच्या पक्षात काय बोललं जातं ह्याचे प्रश्न तुम्ही आम्हाला काय विचारता? ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जिंकणार आहेत, आम्हाला काय करायचं आहे? आमचे आमचा घाम गाळणं, आमचे प्रयत्न करणं, लोकांपर्यंत पोचणं हे आमचं काम आहे, तेवढं आम्ही करू. लोक आम्हाला मतं देतील.
बारामतीत गब्बर नावाने एक निनामी पत्र सोशल मीडियावर व्हायरल.
मी काय वाचलं नाही आणि त्याच्याबद्दल न वाचल्यामुळे त्याच्याबद्दल काय बोलणं आहे मला. हम्म
अजितदादांचा वाद.
दादांचा वादा.
काकाला घराच्या बाहेर हाकलून द्या, काकाच्या मृत्यूची वाट बघा, पक्ष फोडा, पक्षचिन्ह फोन पळवून न्या, हाच वाद आहे त्यांचा. महाराष्ट्राच्या संस्कृतीला आणि संस्काराला काळीमा फासणारा वाद आहे त्यांचा. त्यांना चूक कबूल केली ना की मी हे केलं ते चूकच केलं. जी मोठी चूक आहे ज्याच्यावरती शरद पवारांचं मनापासनं प्रेम होतं, सोनिया गांधींच्या म्हणजे काँग्रेसच्या मेनस्ट्रीम, काँग्रेस ही मेनस्ट्रीममधली सर्वात मोठी पार्टी आहे. काँग्रेसला सोडून फार कमी लोक जिवंत राहिलेत राजकीयदृष्ट्या, त्याच्यातले एक शरद पवार आहेत. नव्याण्णव साली काँग्रेसला सोडून त्यांनी आपला पक्ष स्थापन केला, देशभरात तो पक्ष नेला, त्याचं चिन्ह देशभरात नेलं, नाव देशभरात नेलं. एका दिवसात तुम्ही चोरून मोकळे झाले. तेव्हा हे असलं मी घरात फो घर फोडलं वाईट वाटतंय, बहीण वाईट वाटतंय. अहो सर्वात वाईट काय पवारांना वाटतंय की माझा पक्षाने माझं चिन्ह ह्यांनी चोरून नेलं, हे सर्वात वाईट वाटतं त्यांना. आम्ही शरद पवारांना चांगलं ओळखतो, त्यांचा श्वास राजकारण आहे. राजकारणात एवढा व्यस्त असलेला माणूस आजही महाराष्ट्रात दुसरा कोणी नाही. मी हे म्हणजे हे मी कोणालाही ओपन चॅलेंज देतो की राजकारणात इतका व्यस्त असलेला माणूस दुसरा कोणीही नाही. त्यांच्या मनाला काय यातना होत असतील जेव्हा आपला पक्ष आणि आपलं चिन्ह कोणीतरी चोरून नेलंय हे ऐकून त्यांच्या त्यांना किती वाईट वाटत असेल. एखाद्या दारुड्याने आपल्या आईच्या गळ्यातलं मंगळसूत्र कपाटातनं चोरून नेलं, त्या आईला किती वाईट वाटतं.
कसं आहे ते शेवटी ते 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 माता पिता होते त्या पक्षाचे, एक घर म्हणून चालवायचो आम्ही सगळे पक्ष. त्याच्यातला मर्मच तुम्ही काढून घेतला, तरी लोकांनी तुम्हाला धडा शिकवला चोरल्याबद्दल आणि अजूनही शिकवतील. पण आता एवढंच सगळं कबूल करताय की इथे मला पश्चाताप होतोय, तिथे मला पश्चाताप होतोय, तर हाही पश्चाताप हे करा ना की शरद पवारांना जर चांगलं वाटणार असेल तर तुम्ही देऊन टाका की हा पक्ष, हे तुमचं चिन्ह, हे तुम्हाला परत घ्या, आम्हाला नको, आम्ही नवीन चिन्हावर लढू. तुमचं ते दादा वादा जो काही गाणं आहे त्याच्यातलं अजून मग दादाचा वादा साहेबांना दुखवणार नाही म्हणजे चिन्ह परत देऊन टाकलं. एवढा दुसरा मोठा काही भारताच्या राजकारणामध्ये असं दुसरं उदाहरणच नसेल. घालून देते उदाहरण. दानशूर दादा, मोठ्या हृदयाचा दादा, असं एक गाण्यात मी कडवं ऍड करून देईन, मी स्वतः लिहीन.